श्री स्वामी समर्थ. आज चंपाषष्ठी आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडेरायांचं षड्रात्र जे बसते त्याच्यातला सहावा दिवस म्हणजेच चंपाषष्ठी. आणि मल्हारी मार्तंड म्हणजे हे साक्षात भगवान शिवशंकरांचे अवतार आहेत. आणि ह्या दिवशी जेजुरी गडावरती द्वयलिंग प्रकटित झाली, कारण मणिमल्ल ह्या दैत्यांचा वध करून शिवमल शिवांनी भगवान शिवांनी लिंगद्वय अर्पण लिंग दोन लिंग तिथे स्थापित झाली आणि म्हणूनच मल्हारी अवतार तिथे तेव्हापासून त्यांच्या मल्हारी अवताराचं आपण पूजन करण्यास सुरुवात केली. म्हणून खंडोबा हेच मार्तंड भैरव मल्हारी मार्तंड आहेत आणि म्हणूनच ते भगवान शंकरांचेच रूप असून हा उत्सव महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्सवात आणि आनंदात सु साजरा केला जातो. तरी मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यांचा आहे. हा वै महिना आपण विष्णू भगवानांना अर्पित करतो. तरी चंपाषष्ठी निमित्त आज तुम्ही खंडेरायाची बाजरीची भाकरी, कांदापात व वांग्याचे भरीत असा नैवेद्य आपल्या घटाला अर्पण करावा व त्याप्रमाणे आपल्या कुळाचाराप्रमाणे आपण आरती करावी आणि नंतर घट उचलावा. घट उचलण्याच्या आधी आपण घरात तळी भरावी आणि तळी भरताना आपण कडेपठारचा कडेपठार महाराज की जय, सदानंदाचा येळकोट ह्या गर्जना करत खंडोबांना आपण ह्या गर्जना देत प्रसन्न करून घ्यायचे आहे. तरी आज आपण घटाची घट आज आपण उचलू शकता, तळी भरू शकता आणि नैवेद्य अर्पण करू शकता, जेणेकरून आपण सहा दिवसांची घटाची सेवा केली आहे ती आपली खंडेरायांच्या चरणी रुजू होईल. आणि खंडेराय आपले कुलदैवत आहेत, जे आपले वडील आहेत आणि त्यांच्याप्रती केलेली ही सेवा आपल्या नक्कीच अनेक अडचणी आपल्या सोडवतील, जसे विवाहाचे प्रश्न, नोकरीचे प्रश्न, कर्जमुक्ती, व्यसनमुक्ती ही सर्व कार्य खंडेरायांच्या म्हणजेच भगवान शिवांच्या हातामध्ये असून आपली ही सेवा त्यांच्याकडूनच आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तरी तुम्ही या सेवेबद्दल तुम्हाला काही अनुभव आले तर आमच्याशी नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ.